अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन सेवेला, नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता आज आपण या दोन हजार सव्वीस या नवीन वर्षामध्ये स्वामी महाराजांचे गुरुवार म्हणजे नऊ गुरुवार असो, अकरा असो, एकवीस असो, एकावन्न असो किंवा एकशे आठ असो, हे गुरुवार नेमके कधीपासून करायचे किंवा सुरुवात ह्या गुरुवारची केव्हापासून करायची हे आज मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आता आपलं नवीन वर्ष सुरू होऊन पूर्ण महिना झाला, पण बऱ्याच ताईंना गुरुवार करण्याची इच्छा आहे आणि स्वामी महाराजांचे गुरुवार नेमके कधीपासून सुरुवात करावे असं बऱ्याच ताईंचं म्हणणं असतं. तर आज एकदम छान आणि सोप्या पद्धतीने आपल्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रानुसार गुरुमाऊलींनी सांगितल्यानुसार मी आज तुम्हाला गुरुवार कधीपासून सुरू करायचे, उपवास करायचा का नाही किंवा करावाच लागतो का, किंवा पूजा मांडणी करावीच लागते का, किंवा संकल्प कसा करावा किंवा उद्यापन कसं करावं याची एकदम संपूर्ण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी ही सेवा शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती एकदम <clears throat> संपूर्णरित्या तुम्हाला ही माहिती मिळून जाईल. त्याचबरोबर तुम्हाला काही चुका करायच्या, याच्यामध्ये तुमच्याकडून काही चुका होतात किंवा काय करावं काय नाही हे सर्व काही अटी नियमसहित तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता या नवीन वर्षामध्ये आपल्याला बऱ्याच जणांची इच्छा आहे की स्वामी महाराजांची गुरुवार करायची. मग तुम्ही जेवढी तुमची संख्या आहे त्या संख्येनुसार तुमची स्वामी महाराजांचे गुरुवार सुरू करू शकतात. आता गुरुवार कधी सुरू करायचा बघा, कोणत्याही महिन्यातल्या, आता जानेवारी महिना गेला तर फेब्रुवारी महिन्यातल्या तुम्ही कोणत्याही एका गुरुवारपासून या सेवेला सुरू करू शकता. गुरुवार हा खूप शुभ दिवस आहे आणि या कोणत्याही एका गुरुवारपासून तुम्ही या सेवेला सुरू करू शकता. असं नाही की फक्त तुम्ही एक काळजी घ्यायची की अमावस्या, समजा अमावस्या आहे त्या दिवशी गुरुवार आला तर त्या दिवशी तुम्हाला सुरुवात करायची नाही. दुसऱ्या कोणत्याही गुरुवारी अमावस्या सोडून तुम्ही गुरुवारी सुरुवात करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला आता गुरुवारी तुम्ही सेवा सुरू करणार आहात, गुरुवारी तुम्ही स्वामी महाराजांचे गुरुवार सुरू करणार आहात, तर तुम्हाला बुधवारी म्हणजे आदल्या दिवशी बुधवारी तुम्हाला तुमच्या गावामध्ये तुम्ही जिथं राहता तिथं स्वामी महाराजांचं केंद्र असेल किंवा मठ असेल किंवा या दोन्हीपैकी काहीही नसेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल किंवा काहीच नसेल तर तुम्ही जिथं तुम्ही पूजा मांडणी करणार आहात देवघरामध्ये सुद्धा तुम्ही नारळ ठेवू शकतात. आता हे नारळ कसं, हे विनंतीचं नारळ कसं ठेवायचं आणि हे का ठेवावं लागतं ते पण मी तुम्हाला सांगते. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, केंद्र असेल तर केंद्रात जावा, नसेल तर तुम्ही देवघरातसुद्धा ठेवू शकतात. नारळ, फूल, खडीसाखर, फूल कोणत्याही रंगाचं घ्या, पिवळ्या रंगाचं घ्या, कोणत्याही रंगाचं घ्या, आणि उदबत्ती हे तुम्हाला घेऊन जायचं आहे. आणि स्वामी महाराजांसमोर गेल्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांना विनंतीचं हे नारळ ठेवायचं आहे. स्वामी महाराजांना विनंती करायची आहे की स्वामी महाराज, मी या या से या अडचणीसाठी किंवा या इच्छेसाठी हे तुमचे गुरुवार मी सुरू करत आहे, तर हे गुरुवार निर्विघ्नपणे पूर्ण व्हावे, काहीही अडथळा न येता माझ्याकडून हे गुरुवार तुम्ही पूर्ण करून घ्या, निर्विघ्न निर्विघ्नपणे हे गुरुवार माझ्याकडून होऊ द्या, कोणताही अडथळा येऊ देऊ नका, असं तुम्हाला स्वामी महाराजांना विनंती करायची. बघा, ज्यावेळेस आपण अशा प्रकारे विनंती करतो त्यावेळेस आपल्या हे जे गुरुवार आपण करत आहोत तर ते निर्विघ्नपणे गुरुवार आपले पूर्ण होतात, त्यानंतर त्याच्यामध्ये कोणतंही विघ्न येत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला हे विनंतीचं नारळ स्वामी महाराजांपाशी तुम्हाला चरणापाशी ठेवायचं असतं. बघा, मंदिर नसेल म्हणजे केंद्र नसेल तर तुम्ही देवघरातसुद्धा अशा प्रकारे ठेवू शकतात. आता तुम्हाला गुरुवारी काय करायचं आहे की सं गुरुवारी तुम्ही बुधवारी विनंतीचं नारळ ठेवलं, आता गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे, लवकर उठून सर्व काही तुमचे कामं पा जे काही आपण झाडझूड जी कामे पारुशी कामं असतात ते सर्व काही उरकून तुम्हाला काय करायचं आहे, आंघोळ झाल्या झाल्या सर्वात आधी तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. नंतर तुम्हाला उंबऱ्याला, मुख्य दरवाजाच्या उंबऱ्याला तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. थोडी थोडीशी हळद घ्या, त्याच्यात गोमूत्र टाका आणि हळदीला उंबऱ्याला हळदीचं लेपन करा. अशा प्रकारे मुख्य दरवाजाला शुभलाभ काढून स्वस्तिक काढा. मुख्य दरवाजा आधी स्वच्छ पाण्याने पुसून घ्या आणि त्याच्यावर शुभलाभ काढा, स्वस्तिक काढा. अशा प्रकारे प्रत्येक गुरुवारी तुम्हाला उंबऱ्याला हळदीचं लेपन हे करायचंच आहे. हळदीचं लेपन केल्याने घरात लक्ष्मी माताचा वास राहतो, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि आपल्या घरामध्ये स्थिर राहते. त्याच्यामुळे हळदीचं लेपन हे आपल्याला आवर्जून प्रत्येक गुरुवारी करायचं आहे. आता हळदीचं लेपन झाल्यानंतर तुमच्या घरात स्वामी महाराजांची मूर्ती, फोटो असायलाच हवा. या सेवेसाठी तुम्ही ज्यावेळेस गुरुवार सुरू करणार आहात त्यावेळेस तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो असायला पाहिजे, स्वामी चरित्र सारामृत पण असायला पाहिजे, जपमाळ असायला पाहिजे. या गोष्टी तुमच्याजवळ असायलाच पाहिजे या सेवेसाठी. मग छान असं पंचोपचारी पद्धत तुम्हाला स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करा किंवा स्वच्छ पाण्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकतात. आता फक्त फोटो असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, हिना अत्तर, स्वामी महाराजांच्या आवडता अत्तर, हिना अत्तर घ्यायचा आहे आणि तुम्हाला स्वामी महाराजांच्या फोटोवर असंच सग सगळीकडे पुसायचं आहे. स्वामी महाराजांच्या हाताला, स्वामी महाराजांच्या इथे डोक्याला, पूर्ण शरीरावर स्वामी महाराजांच्या तुम्हाला हिना अत्तर पुसून स्वच्छ फोटो स्वच्छ करायचा आहे किंवा गुलाबजलनेसुद्धा तुम्ही फोटो स्वच्छ करून घेऊ शकतात. नंतर छान असं प्रकारे स्वामी महाराजांची मूर्तीचा अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ करून मूर्ती त्याच्यावर तुम्हाला अष्टीगंध लावायचा आहे, स्वामी महाराजांचं आवडतं फूल व्हायचं आहे आणि त्याचबरोबर स्वामी महाराजांची वस्त्र तुम्हाला घालायची आहेत. आता बघा, तुम्ही याच्यासाठी तुम्हाला पूजा मांडणी करावीच लागते का? तर बघा, तुमच्याकडे जागा तर खूप असेल तर तुम्ही सेपरेट पूजा मांडणी चौरंगावर लाल कपडा अंथरून त्याच्यावर कलश स्थापना करून स्वामी महाराजांचा फोटो मूर्ती ठेवून, शंख असेल तर शंख ठेवून, स्वामी महाराजांची जपमाळ, स्वामीचरित्र सारामृतची पोथी सर्व काही ठेवून छान अशी पद्धतीने पूजा मांडणीसुद्धा करू शकतात. किंवा सगळा समजा जागा नाही, खूप आमच्या घरामध्ये म्हणजे जागाच नाही पूजा मांडणीसाठी, तर तुम्ही देवघरातसुद्धा स्वामी महाराजांचा जिथे फोटो आहे, जिथं मूर्ती आहे तिथंसुद्धा संकल्पाचा नारळ म्हणजे विनंतीचा नारळ ठेवून तिथंसुद्धा तुम्ही पूजा सुरू म्हणजे पूजा मांडणी तशा प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. आता गुरुवार करायचा आहे, नऊ गुरुवार, अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार, एकावन्न किंवा एकशे आठ गुरुवार करणार आहात तर तुम्हाला उपवास करावाच लागेल का? तर बघा, उपवास ज्यांना शक्य आहे तर त्या ताईंनी आवर्जून उपवास करायचा आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी उपवास नाही जरी केला तरी पण चालेल. असं नाही की या सेवेसाठी उपवासच करावा लागेल. बघा, स्वामी महाराज आपल्याला म्हणत नाहीत की तुम्ही उपवास करूनच माझी सेवा करा. तुम्ही उपवास नाही केला तरी पण चालतो. बघा, आपलं जर शरीर जर आपल्याला समजा साथ देत देत नसेल आणि आपल्याला उपवासच केलेले सहन होत नसतील तरी काही नाही, भ्यायचं कारण नाही की उपवास करूनच हे व्रत म्हणजे हे ही सेवा करावी लागते का, मी जर नाही उपवास केला तर मला याचं फळ मिळेल का, असं नाही. बघा, उपवास कशाचा करायचा? उपवास अहंकाराचा करायचा, उपवास क्रोधाचा करायचा, आपल्या जे काय मीपणा आहे मीपणाचा उपवास करायचा. बघा, सेवा करत असताना आपण उपवास नाही केला तरी चालतो, पण कोणाबद्दल आपण चाड्या चुगल्या करणं, कोणाबद्दल वाईट बोलणं किंवा कोणाबद्दल आपण राग मनात आपण धरून राग धरणं, ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या गोष्टी सोडून द्यायच्या आहेत. बघा, सेवा चालू असतानाच नाही तर आपण असं पण ह्या गोष्टी जर टाळल्या तर आपल्यासाठी चांगल्याच असणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही उपवास नाही जरी केला तरी पण चालतो. आता बघा, संकल्प कसा करायचा. आता तुम्ही ज्यावेळेस ही सेवा सुरू करणार आहात, मग तुम्ही किती दिवसाची ही सेवा सुरू करणार आहात त्यानुसार तुम्हाला संकल्प करायचा आहे. बघा, कोणतीही सेवा करताना संकल्प हा करावाच लागतो, तरच तुमची ती सेवा पूर्ण फळाला येत असते.
आता तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर सर्व काही तुमचा अभिषेक, स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा झाला, पूजा सर्व काही झाली की तुम्हाला आसन टाकून धूपदीप सर्व तुम्ही लावलेलंच असतं. सेवा करण्याच्या आधीच दि दिवा प्रज्वलित करूनच तुम्हाला या सेवा करायच्या असतात. आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे आणि उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत, हळदी कुंकू आणि एक फूल घ्यायचं आहे आणि तुमचं संपूर्ण नाव सांगायचं आहे तुम्हाला. आणि गोत्र माहीत नसेल तर को गोत्र बोलायचं आहे, माहीत जर असेल, माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणा. आणि ही सेवा तुम्ही किती दिवसाची करणार आहात हे तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे. आणि ही सेवा तुम्ही कशासाठी करणार आहात बघा, ती कोणतीही तुमची मोठी इच्छा असो, लहान असो किंवा काही अडचण असो, ती सर्व काही स्वामी महाराजांना तुम्हाला सांगायची आहे. बघा, प्रत्यक्ष स्वामी महाराज आपल्यासमोर आहेत, प्रत्यक्ष स्वामी महाराज आपलं ऐकत आहेत. जे तर मग तुम्ही जी काही तुमची अडचण आहे, जी काही तुम्ही ही सेवा करणार ती स्वामी महाराजांना तुम्हाला प्रत्यक्ष सांगायची आहे. मी अशी अशी ही सेवा स्वामी महाराज मी ही करणार आहे आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी स्वामी महाराजांना विनंती करायची आहे. आणि ह्या प्रमाणाप्रमाणे तुम्हाला संकल्प सोडायचा आहे आणि त्या उजव्या हातातील पाणी त्या तामणात टाकायचं आहे आणि तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला तुम्ही ते संकल्पाचं पाणी टाकायचं आहे. अशा प्रकारे हा संकल्प झाला. आता गुरुवारी स सर्व काही पूजा, अभिषेक, संकल्प झाल्यानंतर तुम्ही जर मांडणी केली असेल तर ठीक आहे, मांडणी नसेल केली देवघरातच तुम्ही करणार असाल तर स्वामी महाराजांसमोर बसा, मांडणी जिथं केली तिथं बसा. साडी घातली असेल तर डोक्यावर पदर घ्या, ओढ ड्रेस घातला असेल तर ओढणी घ्या, हातामध्ये हिरव्या बांगड्या किंवा कोणत्याही कलरच्या बांगड्याच घाला आणि त्याचबरोबर कपाळाला हळदी कुंकू लावा आणि तुम्ही या सेवेला सुरुवात करा. बघा, दोन का होईना बांगड्या आपल्या हातात हव्याच आहेत सेवा करत्या वेळेस तरी. आता सेवा करायला सुरुवात केली, तुम्हाला सर्वात स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हणायचं झालं की अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी तुम्हाला जप करायचा आहे. आणि नंतर स्वामी चरित्र सारामृतातील एक ते एकवीस अध्याय आहेत, तर तुम्हाला हे एक ते एकवीस अध्याय एका बैठकीतच पूर्ण करायचे आहेत. बघा, एक ते एकवीस अध्याय जे कोणी नवीन ताई आहेत तर त्यांना एक दीड तास लागू शकतो. जे जुने आहेत त्यांनी सारखं पारायण केलेलं आहे त्यांना पाऊण एक पाऊण तासात होऊन जातं किंवा कोणाला कोणाला तर अर्ध्या तासातसुद्धा होऊन जातं ज्यांचं फास्ट वाचन आहे. आणि ज्या नवीन आहेत तर त्यांना एक दीड तास लागू शकतो. तर एक ते एकवीस अध्यायाचं पारायण तुम्हाला पोथीमध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत याचं संपूर्ण एका बैठकीतच तुम्हाला पारायण करायचं आहे. आणि नंतर अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक गुरुवारी ही सेवा करायची आहे. ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांची म्हणजे सर्वात आधी गणपतीची आरती करायची आहे, स्वामी महाराजांची करायची आहे, नंतर दत्त महाराजांची करायची आहे आणि नंतर आपल्या कुलदेवीची आरती करायची आहे. अशा प्रकारे चार आरत्या तुम्हाला करायच्या आहेत. आरती झाल्यानंतर जो काही तुम्ही गुरुवार आहे, जो काही तुम्ही गोडाधोडाचा नैवेद्य बनवलेला आहे घरी, तर गुरुवार म्हणले की आपण गोडच काहीतरी बनवणार, कारण स्वामी महाराजांचा वार आहे, आपल्या गुरूंचा वार आहे आणि आपण गुरुवार पण सुरू केलेले आहेत, तर त्याच्यामुळे काही ना काही आपण गोड घरात बनवणारच. तर तो नैवेद्य तुम्हाला गोडाधोडाचा स्वामी महाराजांना दाखवायचा आहे. गोड नाही जरी बनवलं तर तुम्ही दूध साखर दाखवू शकतात किंवा खडी साखर दाखवू शकतात किंवा गुळ शेंगदाणेसुद्धा दाखवू शकतात किंवा जे काही आपल्या घरात साधी भाजी पोळी आहे, भाजी भाकर आहे, तीसुद्धा तुम्ही स्वामी महाराजांना दाखवू शकतात. बघा, स्वामी महाराजांना तुम्ही काय ठेवताय, स्वामी महाराजांना तुम्ही नैवेद्य म्हणून काय देताय हे महत्त्वाचं नाही. स्वामी महाराजांसाठी आपण किती भाव ठेवून सेवा करत आहोत, किती अंतःकरणातून सेवा करत आहोत हे स्वामी महाराजांना पाहिजे. फक्त स्वामींची स्वामी हे भक्तांचे आणि स्वा भक्तांच्या भक्तीचे भुकेले स्वामी महाराज आहेत. त्याच्यामुळे जेवढं भाव ठेवून, विश्वास ठेवून, श्रद्धा से ठेवून तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करता तितकी लवकर स्वामी महाराजांपर्यंत पोहोचत असते. मग आता ही सर्व काही दर गुरुवारी तुमची ही अशा प्रकारे पूजा सर्व काही झाली. आता ज्यावेळेस तुमचे नऊ गुरुवार, अकरा गुरुवार, एकवीस, एक एकावन्न किंवा एकशे आठ गुरुवार पूर्ण होतात तर त्यावेळेस उद्यापन कसं करायचं? आता बघा, उद्यापन तुम्ही जोडपे जेवू घालू शकतात, ब्राह्मण जोडपे जेवू घालू शकतात, लहान मुलं अकरा नऊ मुलं जेवू घालू शकतात किंवा जोडपे मिळाले तर जोडपे जेवू घालू शकतात किंवा कन्या मिळाले तर कन्या जेवू घालू शकतात. तुमच्या यथाशक्तीनुसार, यथाभक्तीनुसार तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही ही सेवा करू शकतात. जर काही शक्य नसेल तर केंद्रामध्ये तुम्हाला जायचं आहे, आरतीच्या आधी केंद्रामध्ये जायचं आहे आणि प्रसादासाठी जे काही तुम्हाला न्यायचं आहे, समजा गोड काहीतरी पदार्थ, बेसनाचे लाडू म्हणा, शिरा म्हणा किंवा खीर म्हणा, केळी म्हणा, काही जी पेढे म्हणा, काही प्रसादासाठी तुम्हाला न्यायचं आहे तर आरतीसाठी जायचं, आरतीच्या आधी जायचं, स्वामी महाराजांसमोर तो प्रसाद ठेवायचा. आरती सर्व काही होचपर्यंत तिथे प्रसाद ठेवायचा, जेणेकरून जे काही दोष एखादी असेल तर ते दोष सर्व काही निघून जातात. आणि त्यानंतर आरती झाल्यानंतर तिथं सर्व केंद्रामध्ये प्रसाद वाटला जातो, तो तो सर्वांना प्रसाद मिळतो आणि आपल्याकडून एक अन्नदान पण होतं. आणि त्याचबरोबर प्रमाणे तुम्ही दानपेटीमध्ये जे काही तुमच्या यथाशक्तीनुसार जे काही तुम्हाला होईल तेवढं तुम्ही दानधर्मसुद्धा केंद्रामध्ये, मंदिरामध्ये, मठामध्ये करू शकतात अशा प्रकारे. किंवा तुम्हाला कोण अन्नदान करायचं असेल तर ते अन्नदानसुद्धा तुम्ही करू शकतात. अशा प्रकारे तुम्ही उद्यापनसुद्धा करू शकतात. तुम्हाला जर जेवू घालायचे असेल जोडपे, लहान मुलं जेवू घालायचे असेल तर तरी पण तुम्ही जेवू घालू शकतात अशा प्रकारे. आणि आता ही सर्व काही सेवा करताना अटी काय आहेत बघा. अटी तुम्हाला हे पूर्ण गुरुवार होईपर्यंत तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे, ब्रह्मचर्याचं पालन करावंच असं काही नाही, याची गरज नाही. किंवा किंवा म्हणजे ही सेवा खूप दिवसाची असते, तुम्ही एकशे आठ दिवसाची सेवा केली तर ब्रह्मचर्याचं पालन करावं असं काही नाही याच्यामध्ये. तर पण मेन म्हणजे तुम्हाला मांसाहार वर्ज्य कडकडीत करायचा आहे आणि परान्नसुद्धा कडकडीत करायचा वर्ज्य करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही परान्न घेचाल ती दोष तुम्हाला लागतात आणि त्या सेवेचं तुम्हाला फळ मिळत नाही. त्याच्यामुळं मांसाहार आणि परान्न वर्ज्य करूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता सेवा करताना तुम्हाला जर मासिक धर्म आला तर चार पाच दिवस तुम्ही स्किप करायचे आहेत आणि तुम्ही नंतर पाचव्या दिवसापासून सेवेला सुरुवात करू शकतात. पण समजा सुतक विटाळ जर आला तर सुतक विटाळ म्हणल्यास आपले एक दोन गुरुवार जाऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला ही नव्याने सेवा सुरू करावी लागते. तुम्ही एक्कावन्न किंवा एकशे आठ जर गुरुवार करणार असाल आणि मध्ये सुतक विटाळ आला तर तुम्हाला ही सेवा नव्याने सुरुवात करावीच लागते बघा ताईंनो. त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करायची. आता एखाद्या गुरुवारी समजा तुम्ही कुठे तर गावाला गेलात, काही तर कार्यक्रम आहे, मग आम्ही दिवसभर सेवा करून पूजा करून संध्याकाळी गुरुवार तिथं सोडला तर चालतो का? किंवा मी गावाला गेले मग तिकडं मी पोती नेऊन तिथं वाचन केलं तरी चालतं का? असं अजिबात करायचं नाही. जिथे तुम्ही संकल्प केलेला आहे, जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे तर तिथेच तुम्हाला ती सेवाही करायची आहे आणि तिथेच तुम्हाला ते <clears throat> म्हणजे उपवासही तिथेच तुम्हाला सोडायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्या दिवशी गावाला गेलात तर तो एक गुरुवार तुम्हाला स्किप करायचा आहे, सोडून द्यायचा आहे, मोजायचा नाही त्या सेवेमध्ये. अशा प्रकारे तुम्हाला ही सर्व सेवा करायची आहे. तर ताई आणि दादांनो, तुम्हाला ही सेवा आजची सांगितलेली कशी वाटली? अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने ही सेवा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मीही अशा प्रकारेच ही सेवा करत आहे. मीही स्वामी महाराजांचे एकशे आठ पारायण अशा प्रकारे केले आणि तेही पारायण माझे निर्विघ्नपणे, काहीही विघ्न, एक दिवसाचं सुद्धा विघ्न न येता निर्विघ्नपणे माझं हे पारायण पूर्ण झालेलं आहे. तर तुमचंही पारायण अशाप्रमाणे पूर्ण व्हावं ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि तुमची जर याबद्दल काही आणखीन अडचण असेल तर नक्की मला कमेंटद्वारे विचारायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ खूप मोठा झाला पण माहितीही पूर्ण तुम्हाला द्यायलाच पाहिजे होती, त्याच्यामुळे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.